Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी गजानन नंदकिशोर टेकाळे यांना तेवीस जुलै रोजी पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांनी रंगेहात पकडले. ही कारवाई बुलढाणा शहरातील जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय मुठले आउट बुलढाणा कार्यालयात करण्यात आली, ज्यामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यातील तक्रारदार हा शेतकरी असून त्यांनी शासनाच्या हमीभाव केंद्रावर ज्वारी विक्री केली आहे. विक्री केलेल्या ज्वारीचे बिल निघण्यास कोणतीही अडचण न येऊ देण्यासाठी व त्यांना भविष्यात ज्वारी विक्रीची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी लोकसेवक जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी लाचेची मागणी केली. लोकसेवक गजानन टेकाळे व खासगी इसम देवानंद खंडाळे यांनी तक्रारदार यांना सत्तर हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोड करून पन्नास हजार रुपयेपर्यंत ते तयार झाले. त्यापैकी पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये स्वीकारण्यास तयार झाले. उर्वरित पंचवीस हजार रुपये ज्वारीचे बिल निघाल्यानंतर घेणार असल्याचे सांगितले. तक्रारदार यांनी एसीबी ऑफिसला या प्रकरणाची तक्रार केली. यावरून लोकसेवक गजानन टेकाळे यांना रंगेहात पकडण्याकरता सापळा रचण्यात आला. लोकसेवक गजानन टेकाळे यांच्या वतीने खाजगी इसम देवानंद खंडाळे, सेवानिवृत्त जिल्हा लेखा पर्यवेक्षक यांनी पंचायत समक्ष लाचेचा पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. लोकसेवक व आरोपी खाजगी इसम यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध लाच मागणी व स्वीकारल्याबाबत पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती श्री मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक एसीबी बुलढाणा भोगोजी चोरमले, सापळा पथक पोलीस निरीक्षक रमेश पवार, पोलीस निरीक्षक विलास गुसिंगे, सहाय्यक फौजदार श्याम भांगे, police head constable Pravin Bairagi, Rajendra Kshirsagar, police Naik Jagdish Pawar, police constable Ranjit Vyavahare, Shailesh Sonawane, Gajanan Galande, महिला पोलीस कॉन्स्टेबल स्वाती वाणी, चालक नितीन शेटे यांनी ही कारवाई पार पाडली आहे. या घटनेमुळे शासकीय कामांमध्ये पारदर्शकतेचा अभाव आणि भ्रष्टाचार अजूनही किती खोलवर रुजलेला आहे हे पुन्हा एकदा समोर आले आहे. शासकीय लोकसेवकाने लाचेची मागणी केल्यास त्याबाबत अँटी करप्शन ब्युरो बुलढाणा कार्यालय या ठिकाणी कळवावे असे आवाहन पोलीस उपअधीक्षक अँटी करप्शन ब्युरो बुलढाणा यांच्या वतीने करण्यात आले आहे.
लाप्रवी बुलढाणा येथे दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार शेतकरी यांनी तक्रार दिली की त्यांनी अ, शासकीय खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या ज्वारीचे बिल काढण्यासाठी व पुढे सहकार्य करण्यासाठी शासकीय लोकसेवक लाच मागत आहे. त्यावरून अ, पंचा पंचांना बोलवून घेऊन सा लाचेची पडताळणी कामे आम्ही त्यांना पाठवले असता पडताळणीमध्ये सत्तर लोकसेवक गजानन टेकळे, प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी, हे सत्तर हजार रुपये लाचेची मागणी करत असल्याचे पडताळणीमध्ये आल्यानंतर आम्ही दुसऱ्या पडताळणीसाठी पाठवले असता त्यामध्ये लोकसेवक गजानन टेकाळे व खाजगी इसम देवानंद खंडाळे हे अ, तक्रारदाराकडे तडजोडी अंती पन्नास हजार रुपयाची लाचेची मागणी करत आहेत व त्यामध्ये पहिला हप्ता म्हणून पंचवीस हजाराची अ, घेऊन येण्यास त्याला सांगितलेलं आहे. त्यावरून काल दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अ, सापळा लावला असता त्यामध्ये खाजगी इसम देवानंद टेकाळे यांनी पंचवीस हजार रुपये लाच स्वीकारली व त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून लाच मागणी व लाच स्वीकृती याबद्दल अलोशे गजानन टेकाळे व देवानंद खंडाळे यांना ताब्यात घेऊन बुलढाणा शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यामध्ये लाप्रवी बुलढाणातर्फे असे आवाहन करण्यात येत आहे की शासकीय लोकसेवक लाचेची मागणी करत असेल तर आपण आमचे जो टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट आणि आमच्या कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक झिरो बहात्तर दोनशे बासष्ट दोनशे बेचाळीस पाचशे अठ्ठेचाळीस यावर संपर्क साधावा व लाप्रवी बुलढाणा येथे येऊन तक्रार द्यावी. धन्यवाद.